नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, mhaswad नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली. ऐन थंडीच्या दिवसात राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. आपण mhaswad नगरपालिकेच्या अ, विविध प्रभागामध्ये फिरतोय. एकूण वीस प्रभाग आहेत, अ, दहा प्रभाग आहेत आणि वीस वॉर्ड आहेत. आपण सध्या नऊ नंबर वॉर्डात आहोत, नऊ नंबर प्रभागामध्ये आहोत. अ, हा प्रभाग अ, म्हसवडच्या पश्चिम बाजूला येतो. अ, मसाईवाडी, बोनेवाडी, विरकरवाडी, अ, निमा भाग, तर अ, या प्रभागामध्ये आहोत आणि या प्रभागामध्ये राष्ट्रीय समाज पक्षातून उमेदवारी करतायत उत्कर्षा सुजित विरकर. ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. खरं तर अ, राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकूण दोन ते तीन अ, अजून कन्फर्म नाही, कारण एकवीस तारखेपर्यंत अर्ज मागे घेण्याची दिनांक आहे. अ, या जागा आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद या प्रभागामध्ये अ, प्रबळ आहे आणि अ, आपण जे उमेदवार आहेत उत्कर्षा सुजित विरकर त्यांच्याशी बोलणार आहे. नेमका काय त्यांचा रोडमॅप आहे, काय त्यांचं विजन आहे, अ, त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी उत्कर्षा सुजित विरकर. म- माझे ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मी राष्ट्रीय समाज पक्ष पक्षावरून मी उभी राहिलेली आहे.
तर अ, बघितलं आपण, ग्रॅज्युएशन झालेल्या सुशिक्षित उमेदवार आहेत, त्यांचे मिस्टर आहेत. काय सांगाल, तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षात पहिल्यापासून काम करताय?
नमस्कार, मी अ, सुजित मोहन विरकर. मी अ, राष्ट्रीय समाज पक्षामध्ये खूप वर्षापासून काम करतोय. या एक निष्ठेचं फळ मला mahadev jankar साहेबांनी अ, या mhaswad नगरपालिकेची उमेदवारी देऊन अ, ते फळ मला दिलेलं आहे. तर अ, <clears throat> mahadev jankar साहेबांबरोबर असणारे डोंगरे साहेब असतील, दुर्गे साहेब असतील, आकाशदादा असेल, त्याचबरोबर अनिल देसाई साहेब, prabhakar deshmukh, अ, आमच्या वाड्यातली मंडळी असतील, अ, अभयदादा जगताप यांच्या सर्वांच्या मिळून जो पॅनल टाकला आहे त्या पॅनलमधून आम्ही एक उमेदवार आहे. तर आम्हाला अ, mhaswad नगरपालिकेची उमेदवारी का करायची आहे, तर म्हसवडपासून मसाईवाडीला येण्यासाठी जो रोड आहे तो, तो पावसाळ्यामध्ये आम्हाला त्या रोडनी नदी असल्यामुळे अ, जाता येत नाही, आम्हाला फिरून जायला लागतं. तर तो बोनवाडीचा रोड असेल किंवा तो रोड असेल किंवा त्या नदीवरती काय करता येईल ह्या ह्यासाठी आम्ही अ, अथक प्र अ, म- परिश्रम घेणार आहे. त्याचबरोबर माझ्या प्रभागामध्ये अन- मन धनगर समाजाचं, त्याचबरोबर इतर समाजाचं कुलदैवत असलेलं नागोबाचं मंदिर आहे. त्या नागोबाच्या मंदिराचा मला विकास करायचा आहे. त्याचबरोबर mahadev jankar साहेबांकडून मला <clears throat> व ते mahadev jankar साहेबांच्या अ, अ, ताकदीनं मला क जास्तीत जास्त कसा फंड मला किंवा अ, घेता येईल अ, किंवा अनिल भाऊ असतील, prabhakar deshmukh साहेब असतील, यांच्याकडून मला कसं काय म्हणजे माझ्या प्रभागाचा विकास करता येईल यासाठी मी अथक अ, मॅडमच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
नक्कीच. अ, मंडळी, <clears throat> अ, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नागोबाचं तीर्थक्षेत्र आहे. नागोबा देवासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह वि- इतर राज्यातून देखील अ, भक्त येत असतात. जे आता हे यांनी सांगितलं की नागोबा देवासाठी अ, त्यांना सुशोभीकरण करायचं आहे, विकास करायचा आहे. अ, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये या हे तीर्थक्षेत्र आहे. तर अशाच प्रकारच्या अनेक उमेदवारांना आपण भेटणार आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.